माझं म्हणणं काय आहे माहिती आहे का, नवीन असताना जर सुनांना आपलं घर वाटलं नाही, पहिल्यांदा वाटलं पाहिजे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे? सुनांच्या संग चांगलं वागलं पाहिजे, तर त्यांना आपलं वाटेल. सासू जर म्हणली मी सांगितलेली भाजी करायची, बरोबर, मग सून काय म्हणणार, प्रत्येक वेळी भाजी विचारून करणार, कुठली भाजी करू. जर स्वातंत्र्य दिलं पाहिजे ना नवीन असताना पोरींना आपलं घर आपलं वाटायसाठी आपण त्यांना घरात सून म्हणून आणले, त्यासनी सालगडी म्हणून आणले नाही, लक्षात ठेवायचं. कामापुरतं, कळालं का? कामापुरती करून आणली आणि सून दिसली की काम, चला काम आहे की काम, असं असते ना. मग मग नुसतं काम म्हणून केले तर मग ते तसंच राहणार तुमच्या संग. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे पोरींना मुलं झाल्यानंतर किंवा मुलं पोटात असताना सांभाळून घेणं, कळालं? मग त्यावेळी नाही सांभाळून घेतलं तर सांभाळतील का त्या म्हातारपणी?
सांभाळते.
आणि त्यांनी का सांभाळायचं? मी म्हणतो, मी जरी सासू असले तरी माझं पण मत असंच आहे. सगळ्यात इमोशनल पिरियड असतो तो, त्यावेळी कोण सांभाळत नाही. नाहीतर पाचव्या महिन्यात जात्यात बायका डिलिव्हरीला.
होय.
का जात्यात? कामं लावत्यात म्हणून, माहीत आहे का? सगळ्यात बेकार पिरियड तो आहे की तुम्ही बोलत नाही, तुम्ही त्या पिरियडमध्ये सांभाळून घेतलं का नाही, त्याबरोबर राहते. दोन गोष्टी म्हणजे नवीन असताना त्यांना आपलं घर आपलं वाटण्यासाठी आपण प्रयत्न करायचा सासवाने. जर त्यांना आपलं घर नाही आपलं वाटलं तर त्याला कारण तुम्हीच आहे. मग त्या म्हणणार आम्हाला कुठं काय स्वातंत्र्य, आमचं घर आमचं आमचं घर म्हणायला, असं आहे का नाही? मग म्हणून दोन गोष्टी पाळायच्या की मुलं बाळं व्हायच्या अगोदर सांभाळून घ्यायचं आपलं घर म्हणून राहण्यासाठी, आणि डिलिव्हरीच्या वेळेस इमोशनली वीक झालेले असतात बायका, सपोर्टची गरज आहे. तेव्हा जर सपोर्ट नाही केला नाही तर ते मरेपर्यंत विसरत. मी बोलते काय?
काय तुझं बरोबर नाही.
मरेपर्यंत विसरून लक्षात जात नाही. म्हणून तो पिरियड सगळ्यात वाईट पिरियड असतो. बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे, बरोबर.
हां, मग म्हणून सुना नवीन आल्या आल्या त्यांना कर बाई, तुझ्या मनानं कर.
आम्ही हंड्यावर हंडा आणून पाणी भरले, कपडे धुतले.
कपडे धुतल्यात, झाडाचं पाणी आणलंय. आम्ही आणलंयच की ग. तुम्हाला इथं मिळतंय असं म्हणल्यावर काय?
आता आडच नाही, तुम्ही पाणी कुठून आणणार? आडच नाही पाणी, आता घरात चाव्या.
होय.
त्यात त्याच पुरीचा काय दोष आहे?
त्यात आता पुरींचा काय दोष आहे? आम्ही अमकं आणलं आणि तमकं आणलं, मग त्यांना टॉर्चर करायचं ना. एकेकाचं धाडच असतंय ग, सगळी तशीच नसतात.
आहे का अजून आहे तशी?
आम्ही म्हणतो आम्हाला मिळाल्याच गोष्टी, नाही असं नाही. स्ट्रगल आता ह्या गोष्टीचा स्ट्रगल नाही केला.
पण तेव्हा नव्हतंच हो माई. तेव्हा नव्हतंच खरं म्हटलं तर.
नव्हतं.
आता आलंय तर मग ते आता त्यांना ते चांगलंच आहे ना. आता आता पहिलं घरात सुद्धा पाणी, आता आपल्या घरात पाणी भरायला लागते?
नाही, आपल्यात आता 24 तास पाणी थंड गरम.
पाणी पण भरायला लागत नाही.
भाकरी बघ करते चुलीवर. आता आपण मजेत बसून जेवण करतो. हेच सारखं तीन टाईम करायला लागला असतं तर कोण पाहुणा आला, चूल पेटव, गॅस असला की फट्ट दिशी मागं नाही काय जावं लागत.
हम्म.
जरा सरळ बसवली पाहिजे.
तोंड लय मोठं झालं.
इकडं ढकल. बरं असू दे, ठीक आहे.